नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक फार मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांना आनंदाची बातमी. या संदर्भामध्ये खुश खबर आपण पाहणार आहोत. खुश खबर, पेन्शन धारकांना मिळणार पन्नास हजार रुपये ऐवजी एक लाख रुपये. या संदर्भामध्ये पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. ही बातमीचे स्पष्टीकरण करूया. पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन धारकांना खात्यातून काढता येणार आता पन्नास हजार रुपये ऐवजी एक लाख रुपये. हा नवीन मोठा बदल इ एफ ओ संघटनेने केला आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हे एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अर्थात इ एफ ओ ही संघटना कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण महत्त्वाची संघटना असून खाजगी आणि सरकारी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पी एफ च्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यात चे नियम तयार करण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी ही संघटना पार पाडत असते. त्यामुळे साहजिकच कर्मचाऱ्यांना पी एफ खात्या संबंधीचे नियम देखील या संघटनेच्या माध्यमातून तयार करून लागू केले जातात. पी एफ खात्याच्या माध्यमातून लग्न किंवा घर बांधणे तसेच घराची खरेदी करण्यासाठी आपल्या खात्यातून पैसे आगाऊ काढू शकता आणि महत्त्वाचे म्हणजे वैद्यकीय उपचारासाठी आगाऊ रक्कम काढता येऊ शकते. परंतु याकरता काही नियम तयार करण्यात आले आहे आणि त्या नियमानुसार काही कागदपत्रा पत्राची पूर्तता करण्याची गरज खातेदारांना पूर्ण करावी लागणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक महत्त्वपूर्ण बदल केला असून त्या बदलानुसार उपचारासाठी पी एफ खात्यातून पैसे काढता येणार आहेत आणि म्हणजे आता आगाऊ पैसे काढण्यासाठी फॉर्म एकतीस भरावा लागत होता, तो भरावा लागेल आणि त्याचा निर्वाह निधी संघटनेचा फॉर्म एकतीस हा खूप महत्त्वाचा असून विविध कामाकरता जर कर्मचाऱ्याला पी एफ खात्यातून वेळेपूर्वी पैसे काढायचे असतील तर वापर या फॉर्मचा केला जातो. म्हणून एकतीस या फॉर्ममध्ये विविध समावेश रकमेचा करता येत होती. आता त्याला काही मर्यादा होती, परंतु आता त्यात बदल करण्यात आला असून आता याकरता ही मर्यादा दुप्पट करण्यात आलेली आहे. नवीन नियमानुसार कर्मचारी सहा महिन्याची बेसिक डी आणि डी ए किंवा ई पी एफ योगदान आणि मिळालेल्या व्याजासह त्यांचा हिस्सा काढू शकणार नाही. तसेच दुसरी महत्त्वाची अट म्हणजे या रकमेपेक्षा जास्त रक्कम आपल्या खात्यात संबंधित कर्मचाऱ्याच्या जी पी एफ खात्यात असेल तर त्याला ती रक्कम काढता येणार आहे. याकरता कोणत्याही प्रकारचे सदस्याला पैसे काढायचे असतील तर त्यांनी फॉर्म एकतीस सोबत आता एक प्रमाणपत्र सी जोडणे गरजेचे आहे आणि या सी प्रमाणपत्रावर डॉक्टर कर्मचाऱ्यांनी डॉक्टरची स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांच्या सी फॉर्मवर डॉक्टरची सही असणे आवश्यक आहे. भविष्य निर्वाह निधी संघटनेने आता उपचारासाठी एक लाख रुपये ही मर्यादा केली होती. यापूर्वी ही पन्नास हजार होती, म्हणून आता उपचारासाठी पन्नास हजाराऐवजी एक लाख रुपये काढता येईल. त्यामुळे आता नक्कीच सदस्यांना मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे. याबाबत सर्वात महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ मार्फत आपणास देण्यात येत आहेत. नमस्कार, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट घेऊन Active Education YouTube चॅनलवर. तोपर्यंत आनंदी राहा. आपला आजचा दिवस आनंदी जावो ही शुभ इच्छा व्यक्त करून हा व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.